तर मित्रांनो, शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहे घेर यशवंतगडावर आणि या किल्ल्याचं काम चालू आहे एकदम जबरदस्त. आणि इकडनं उतरण्यासाठी पायऱ्या आहेत आपल्याला. तर हा किल्ला आपण एक्सप्लोअर करूया. तर एवढंच की कालसारखं नाही पाहिजे या किल्ल्यामध्ये. किल्ल्याचं काम तर चालू आहे म्हणल्यावर काय विषय नसेल. आणि इथे महापुरुष प्रसन्न मंदिर आहे इथे एक छोटंसं. या मंदिराचं दर्शन घेऊन आपण पुढे निघूया. तर मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे आपण आणि हे इथे गोमुखी आहे दरवाजा, ते दरवाजा आणि ही तटबंदी, दोन बुरुज दोन बुरुजामधून हा इथे महादरवाजा आणि इथे दोन देवड्या पण आहेत. एकदमच किल्ल्याचं काम पूर्ण खतरनाक पद्धतीने चालू आहे बघा. ती जुनी दगड आणि त्याच्या पुढे हे नवीन जे दगडी आपले चौकोन आहेत तिथे त्याला काहीतरी नाव आहे कोकणामध्ये, असं काहीतरी आहे. हे बघा, हे जुने दगड आणि हे नवीन लावलेले. हा दरवाजा, इथून पुढे आपण सुरुवात करू वर जायला. ओके, इथून वरती आपण आलो या पायऱ्यांनी. इथे बघा चौकट आहे, चौकटीच्या आतमध्ये बुरुज आहे आणि इथं आपला भगवा लावलेला आहे. असं बघायला किती छान वाटतं. काल एकदम आपला मूड खराब झाला. हा भगवा आणि हा एवढा मोठा बुरुज जो नीट आहे, पडलेला नाही. कसं काय, त्याच्यावर एक सुद्धा नवीन दगड नाही. ओके, इकडनं पुढे जाऊया. काम चालू आहे, त्यांना नको डिस्टर्ब करायला, आपण पुढे जाऊ. ती बघा मित्रांनो, ती जी मध्ये बांधली आहे ती सदर असावी, आहे की नाही. तिथे जायला नको, तिथं काम चाललं आहे. पण ही गोल पूर्ण आणि वरती सदर असं काहीतरी असावं समीकरण. ओके, जाऊया पुढे. बोलायला जरा, कारण ती सगळी लोक आपल्याकडे बघतात. ठीक आहे, काय नाही, अशीच हळूहळू सवय होईल.
हळूहळू इकडनं पुढे आले का पण इकडे एक बुरुज आहे. या बुरुजाचं पण काम चाललंय. हे बघा, हे तुम्हाला बोललो ना सदरेचं. आणि इथे एक रूम बनवली छोटीशी. पुढे जाऊया आपण. हे पण सगळं पडलेलंच होतं वाटतं. हे बघा, इथे एक दरवाजा वाटतं, इथे एक बुरुज आहे, इथे एक बुरुज आहे आणि इथे मध्ये जागा आहे, तिथे एक दरवाजा असू शकतो. इथून खाली उतरूया म्हणजे आपल्याला समजेल. एवढाच आहे किल्ला, इथं संपून गेला किल्ला. हा लास्ट, हे लास्ट दोन बुरुज. इथून खाली उतरूया. बाई, हे लास्ट तटबंदी इथं पडलेली, तिथून पुढं बाहेर आहे आणि तिथून आपण आतमध्ये आलो. मग इथे एक दरवाजा आहे, हे बघा आहेच सेकंड दरवाजा आणि इथे त्याची तेवढी. हा दुसरा दरवाजा असावा. आणि इकडनं हे बघा खाली उतरायला जागा इकडनं. असे दोन दोन दरवाजे टोटल. किल्ल्याचं काम प्रगतीपथावर आहे. चला जाऊया किल्ला बाहेर. तोफ वगैरे नाही या किल्ल्यावर, आहे की नाही? हे बघा, हे मंदिर आहे, महापुरुष मंदिर. आणि इथे सुद्धा सेम तसंच आहे जसं आपण बघतो इतर किल्ल्यांवर की इथे मध्ये अशी जागा असते पूर्ण किल्ल्याच्या गोल आणि इथे पाणी वगैरे सोडलेलं असतं. तर इथं पण आहे त्या सेम टू सेम पाणी मगरी सुसरी सोडलेलं असतं तिथे किल्ल्याच्या पूर्ण चारी साईडने. हे पाट आयडिया खतरनाक आहे, म्हणजे जे पिक्चरमध्ये बघतो ते खरं आहे. इथे बऱ्याचशा किल्ल्यावर आपण बघितलं असं सेम टू सेम समुद्र किनारपट्टीवर. चला आपण आपला ब्लॉग इथे सेंड करूया. ह्या खिंडीमध्ये इथे फुल पाणी भरलेलं असतं किल्ल्याच्या संरक्षणासाठी. तर हा महादरवाजा आहे मित्रांनो आणि हा किल्ला आपला कंप्लीट झाला आहे पूर्ण. किल्ल्याचं काम चालू असल्यामुळे एवढं खास काय बघता आलं नाही, पण त्यांनी त्यांचं काम करतात ते चांगली गोष्ट आहे, करत राहायला पाहिजे. खूप छान वाटलं या किल्ल्यावर येऊनसुद्धा, घेरे यशवंतगड. आणि भेटूया उद्या, तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.